समित कदम नावाच्या व्यक्तीला देवेंद्र फडणवीसांनी माझ्याकडे पाठवलं असा प्रकारचं वक्तव्य काही दिवसापूर्वी अनिल देशमुखांनी केलं होतं. खरं तर समित देशमुखांनी याचं स्पष्टीकरण दिलं, या ठिकाणीच तो वाद संपायला पाहिजे होता. परंतु यानंतरही राष्ट्रवादी काँग्रेस आणि त्यांच्या सर्व नेत्यांकडून फडणवीस साहेबांवर आरोप करायला सुरुवात केली आणि फडणवीस साहेबांनी त्याच दिवशी सांगितलं होतं की तुमचं तोंड बंद करा, नसता माझ्याकडे अनेक पुरावे आहेत. आणि आज आपण बघत असाल तर सचिन वाझेंनी पुन्हा एकदा आरोप केला की माझ्याकडे पैसे अनिल देशमुखांचे पी ए मागत होते आणि मी त्यांना पैसे देतो. एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की सचिन वाझे जर अनिल देशमुख साहेबाच्या पी ए मार्फत अनिल देशमुख साहेबाला पैसे पाठवत होते तर ईडीची कारवाई होऊन सुद्धा ते पैसे जर अनिल देशमुख साहेबाजवळ सापडले नसतील तर ते